फाल्गुन वद्य तृतीया, उत्तरायण, शिशिर ऋतू आणि वार लक्षपूर्वक ऐका, वार होता शुक्रवार. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात शिवनेरी नावाचा किल्ला. मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं, मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं. उद्याचा जाणता राजा मासाहेबांच्या पोटातून आकार घेऊ लागला. नऊ महिने नऊ दिवसाचा काळ पूर्ण झाला. महाराष्ट्राच्या नजरा त्या शिवनेरी किल्ल्यावरती लागल्या. शहाजी राजांना चिंता लागली, मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं. आणि तारीख होती एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. मुलगा झाला महाराष्ट्राला, मुलगा झाला भारत मातेला, मुलगा झाला जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला शहाजी राजाला. नवे नवे खऱ्या अर्थानं मुलगा झाला भारत मातेला. आणि त्यावेळेला काय झालं? शिवनेरीत पाळणा बांधिला, शिवनेरीत पाळणा बांधिला, पाळणा बांधिला, रेशमाची दोरी पाळण्याला, मासाहेब हलवी बाळाला, शिवाजी ठेवलं नावाला.
ठेवलं नावाला जिरा जे जे ठेवलं नावाला जिरा जे ठेवलं नावाला जिरा जे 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 हा.
शिवनेरीत पाळणा बांधिला, रेशमाची दोरी पाळण्याला, मासाहेब हलवी बाळाला, शिवाजी ठेवलं नावाला, पाहून छोट्या बाळाला, सावळा रंग शोभे बाळाला, शिवाजी ठेवलं नावाला.
ठेवलं नावाला जिरा जे जे ठेवलं नावाला जिरा ठेवलं नावाला जिरा जे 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 हा.